देवा जा बरं का, पाया पडा आता इकडं आहे.
नाही, पाणी प्युअर करायचं म्हटलं ना त्याला आमचं मी हा?
तुमचं नाव काय आहे? तुमचं नाव?
राहुल गपले.
राहुल गपले. आणि मालकांचं गोडसे आहे ना?
हा, गोडसे.
त्यांचं क्षेत्र आहे ते?
हो, त्यांचं क्षेत्र हे वाटण केलेले आहे आपण.
बरं बरं बरं. गोडसे त्यांचं नाव काय?
प्रका काय नाव? सदाशिव गोडसे.
इथे आलो आपण, पेमगिरीमध्ये आलो इथे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय सदाशिव गोडसे यांचं क्षेत्र आहे या ठिकाणी आणि त्यांचं जे क्षेत्र आहे ते वाटणी करते ते. तुमचं नाव काय?
राहुल गपले.
राहुल गपले म्हणून आहे. त्यांनी आपल्याला फोन केला होता थोड्या वेळापूर्वी की त्यांच्या विहिरीमध्ये समोर तुम्हाला विहीर दिसते, पाणी बऱ्यापैकी वरती आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की नाग पडला आहे. इथं आलो तर आपल्याला दिसतंय की मध्यम आकाराचा नाग त्या ठिकाणी पडलेला आहे. सध्या पावसाळी वातावरण आहे, आजूबाजूचा परिसर पाहिलं तर पूर्णपणे नैसर्गिक आहे आणि अशा प्रकारे कदाचित शिकारीच्या नादामध्ये तो पडला असणार आहे, परंतु पाण्यामध्ये पडून त्याला बरेच दिवस झाले, त्याच्या एकंदरीत स्किनवरनं कळतं आपल्याला. तर हा विषारी वर्गामधला साप आहे आणि हा पाण्यातला मुख्यत्वे साप नसल्यामुळे पाण्यामध्ये फार काही तो दिवस राहू शकणार नाही आहे. पाण्यामध्ये आणखी काही दिवस राहिले तर तो त्याचा मृत्यू होऊ शकतो. याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ, परंतु हा मात्र पूर्णपणे विषारी वर्गातला साप आहे. टोक धरा दादा. टोक टोक दोरीचं टोक धरा फक्त हातामध्ये, दोरीचं टोक हातात धरून ठेवा, बाकी काही नाही. टोक धरून ठेवा, टोक धरून ठेवा, सोडून नका.
इकडे इकडे
सकाळी इथं मध्ये होता.
त्याला आहे ना लगेच निघाला आता इकडं.
आता निघा ना पुढे.
परत मागे जाऊन बघ थोडं पुढे.
हम्म. तिथंच सोडा जागी
बरोबर.
लय पुढं नका, तिकडे गेले वर खाली पुढं जाईल.
त्याच्यामुळे.
आलेलं आहे बरं का पाहिजे.
हां, या ठिकाणी दिसतंय तुम्हाला की आपण एका किटचा वापर केला होता आणि त्या किटचा वापर करून त्याला सुरक्षितपणे घेतलं आपण बाहेर. पण असे नाग मात्र फार क्वचित प्रसंगी विहिरीमध्ये पडतात आणि त्यांना विहिरीतून बाहेर येता येत नाही, म्हणून ते चिडलेले असतात. त्याला आपण सुरक्षितपणे घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही पाहताय असं व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. नागाला विहिरीतून आपण सुरक्षितपणे घेतलं आहे, त्याला कोणताही त्रास होणार नाही असं त्याला घेतलं आहे बाहेर. आणि बाहेर घेतल्यानंतर त्यांनी नागाची नेहमीची सवय असते तर ते फुटकारा बाहेर टाकतात आणि असं फुटकारा बाहेर टाकल्यानंतर त्याच्याजवळ आपण जायचं नसतं.
हा, काय
तर समोर तुम्हाला दिसतं इथे बरेच बरेच दिवस तो विहिरीमध्ये पडल्यामुळे त्या ठिकाणी चिडला आहे तो आणि थोडासा तो कातीवरती पण आता यायला लागला आहे. थोड्या दिवसामध्ये पूर्ण त्याच्या शरीरावरती कात येईल आणि असे कातीवरती साप जर आले तर ते जास्त चिडतात, कारण कातीच्या कालावधीमध्ये त्यांना खाण्यासाठी भक्ष्य नसतं.
टाकेल.
ते याला आपण सुरक्षितपणे ताब्यामध्ये घेतल्यावरती त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ. पण नाग ज्या पद्धतीने तुम्हाला दिसतं की शांतपणे त्यांनी फणा काढला आहे, अशा वेळेस मात्र त्यांनी फणा काढल्यानंतर त्याच्या जवळ जाण्याचा मात्र कधी प्रयत्न करायचा नसतो, कारण ते आपल्यावरती अतिशय वेगाने आक्रमण करू शकतात.
इथे आपण नेहमीसारखे किट वापरले की ज्या किटचा वापर करून त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर पुन्हा निसर्गात सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघताय असं व्हिडिओ बघून मात्र कुणी साप पकडण्याचा, त्याला मारण्याचा, फोटो किंवा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही.
श्री गोडसे पेमगिरी यांच्या विहिरीमध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.